नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे ताजे बाजारभाव आहे आणि आज बाजा बऱ्याच बाजार समित्यांमध्ये कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. सविस्तर आढावा घेणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर बघूया. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आवक आहे बावीसशे एकतीस क्विंटलची, बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे येवला या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी सोळा हजार क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला आहे कमीत कमी दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाराशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल या ठिकाणचा लाल कांदा, बारा हजार क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला कमीत कमी दोनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त अकराशे बावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे या ठिकाणचा लाल कांदा, सव्वीस हजार क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला कमीत कमी तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण एक हजार पन्नास आणि जास्तीत जास्त तेराशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी आवक आहे दोन हजार क्विंटलचे बाजारभाव भेटला कमीत कमी बाराशे रुपये, सर्वसाधारण चौदाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली फळी भाजीपाला मार्केट कांदा लोकल. या ठिकाणी आवक आहे सात हजार सहाशे दोन क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी आवक आलेली आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त अकराशे एक आणि सर्वसाधारण आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी आवक आहे पंधरा हजार सातशे चौसष्ट क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी चारशे, सर्वसाधारण एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे खडकीचा लोकल कांदा या ठिकाणी नऊ क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला कमीत कमी सातशे, सर्वसाधारण नऊशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी लोकल कांदा या ठिकाणी आवक आहे अकरा क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी नऊशे, सर्वसाधारण बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी लोकल कांदा या ठिकाणी आवक आहे सहाशे ऐंशी क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, सर्वसाधारण एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडूज या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी पंचवीस क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त तेराशे पन्नास, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक आहे तीनशे अडतीस क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी शंभर रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी पंधराशे, सर्वसाधारण अठराशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल, पंधराशे क्विंटलच्या आवक आहे या ठिकाणी. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा पोळ कांदा. या ठिकाणी आवक आहे सत्तावीस हजार सातशे चाळीस क्विंटलची बाजारभाव भेटला कमीत कमी तीनशे रुपये, सर्वसाधारण एक हजार, जास्तीत जास्त तेराशे अठरा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कांद्याचे बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.